आपली श्रावण थाळी अशी असणार आहे. अशी म्हणजे कशी, ही दाखवतो तशी. ही तुम्हाला काजू करीची एक वाटी येणार आहे, त्याचबरोबर अख्खा मसूरची प्लेट येणार आहे, त्याचबरोबर शेवभाजी येणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला डाळ येणार आहे, तसंच त्याच्यासोबत राईस येणार आहे, तसंच त्याच्यासोबत तुम्हाला चपाती म्हणा, तंदूर रोटी म्हणा, भाकरी म्हणा, जे लागल ते येणार आहे. आणि एवढं सगळं खाऊन झाल्यानंतर तुम्हाला गोड असं गुलाबजामुन भेटणार आहे आणि ते फक्त एकच भेटणार आहे बरं का. नाद करते का, यायलाच लागतंय. श्रावण थाळी आणि या थाळीची किंमत आहे फक्त आणि फक्त 250 रुपये, यायलाच लागतंय. आणि तुम्ही म्हणता भाज्या एक एक वाटी दिल्यात, अरे दादा, ही भाज्या सगळ्या अनलिमिटेड आहेत, किती पण खावा, फक्त अन्नाचं वाटोळं होऊ नये म्हणून एक एक वाटी दिलंय. अनलिमिटेड भाजी भेटणार आहे, अनलिमिटेड चपाती भेटणार आहे, फक्त गुलाबजामुन लिमिटेड भेटणार.
कसं आहे माहिती आहे का, सध्या राज्यामध्ये काही हॉटेलवाल्यांची जोरदार चर्चा सुरू आहे आणि मागच्या काही महिन्यांपासून सोशल मीडियावर एकच चर्चा आहे की आज आम्ही 10 कापले, आज आम्ही 5 कापले, आज आम्ही 15 कापले, आज 400 ताटं लावलेलं आहे, आज 500 ताटे लावलेलं आहेत. बघा गर्दी कशी आहे, 1 किलोमीटरपर्यंत रांग आहे, कोणी म्हणतं 2 किलोमीटरपर्यंत रांग आहे, आज कितीचा बेत आहे. हेच जाहिरात, हेच व्हिडिओ आपला सोशल मीडियावर मागच्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होते. पण मात्र आता श्रावण महिना लागल्यामुळं मांसाहार करायला जमत नाही, चिकन मटन खायला जमत नाही, म्हणून आता या हॉटेलवाल्यांनी म्हणजे हॉटेल भाग्यश्रीवाल्यांनी तर हॉटेल बंद ठेवली आहे, त्यांच्यावर हल्लासुद्धा झाला आहे, ते एक वेगळं कारण आहे आणि श्रावण महिन्यात हॉटेल बंद आहे असं सुद्धा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. पण मात्र दुसरी जी हॉटेल आहे ती म्हणजे हॉटेल तिरंगा. हॉटेल तिरंगावाल्यांनी आता नवीनच स्कीम आणलेली आहे आणि स्पेशल श्रावण थाळी तयार केलेली आहे. आणि या श्रावण थाळीमध्ये काय काय मिळणार आहे, कशा पद्धतीनं मिळणार आहे, त्याची किंमत किती असणार आहे, हे त्यांनी त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या सोशल मीडियाचा वापर केला जातोय, आपला उद्योग आपला व्यवसाय वाढवण्यासाठी हॉटेल चालकानं त्या ठिकाणी कशा पद्धतीनं मार्केटिंग केली आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये हॉटेलवाल्यांचीच चर्चा सुरू झालेली आहे. बघा, सोशल मीडियाचा वापर आपण कशा पद्धतीनं करू शकतो, आपला उद्योग व्यवसाय कशा पद्धतीनं वाढू शकतो, हे हॉटेलवाल्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे राज्यात अजूनही असे काही जण आहेत, त्यांचे छोटे छोटे उद्योग आहेत, व्यवसाय आहेत, पण मात्र ते अजूनही त्या पद्धतीनं प्रेझेंट करत नाहीत, सोशल मीडियावर येऊन दाखवत नाहीत, सांगत नाहीत, म्हणून त्यांची मार्केटिंग होत नाही किंवा त्यांचे व्यवसाय चालत नाहीत असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं हॉटेल तिरंगावर चिकन मटन खाण्यासाठी गर्दी होत होती, त्याच पद्धतीनं श्रावण स्पेशल थाळी खाण्यासाठी गर्दी होईल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.